तर दीपक केसरकर हे देखील बाहेर येत आहेत. कदाचित ते माध्यमांशी बोलण्यासाठी चालत बाहेर आलेले आहेत. दीपक केसरकर हे अधिकृतरित्या काही माहिती देतील. राजीनामा देत असताना दीपक केसरकर आणि दादा भुसे हे देखील तिथे उपस्थित होते. राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून काम पाहिलेले माजी मंत्री दीपक केसरकर हे पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी म्हणून चालतच बाहेर आलेले आहेत. राजू वाघमारे हे देखील त्यांच्यासोबत आहेत आणि दीपक केसरकर आता सर्व पत्रकारांशी संवाद साधतायत. एक औपचारिकता म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि आज विधिमंडळाचं जे कामकाज आहे हा पाच वर्षांचा कार्यकाळ जो आहे तो पूर्ण झालेला आहे. नवीन सरकार लवकरच स्थापन होणार आहे, मात्र त्याआधी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं ही औपचारिकता ती पूर्ण झालेली आहे. काळजीवाहू म्हणून मुख्यमंत्री आता स्वतः एकनाथ शिंदे आहेत. नवीन सरकार येईपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. अर्थातच धोरणात्मक कोणतेही निर्णय या काळात घेतले जात नसतात.
दोन मिनिटांनी काही फरक पडत नाही. दोन मिनिटं मी जरा बोलतो ना, मी बोलतो ना. मुख्यमंत्री महोदयांनी राजीनामा देणं ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे.
नवीन सरकार कधी स्थापन होणार? नवीन सरकार कधी स्थापन होणार?
येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल. त्यापूर्वी मी आपल्याला हिंदीमध्ये सांगतो.
नाही, मराठीत मराठीत आधी बोला. नवीन सरकार कधी
मुख्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय ने आज अपना राजीनामा राज्यपाल महोदय को सुपुर्द किया है और राज्यपाल महोदय ने उनको केयर टेकर मुख्यमंत्री के हिसाब से कार्यभार संभालने के लिए बोला है, तो उन्होंने आज से वो कार्यभार संभाला है.
मुख्यमंत्री सर, सरकार कधी स्थापन होणार? सरकार कधी स्थापन होणार? शपथ
सरकार सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे?
नरेंद्र मोदींची भेट पुन्हा तेच मुख्यमंत्री व्हावे अशी तुमची इच्छा आहे का?
मुख्यमंत्र्यांसंदर्भात चर्चा झाली आहे का?
एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील.
सर, नागपूरमध्ये सर, नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांची नावाची जी पाटी आहे ती काढण्यात आली होती आणि साम टीव्हीने बातमी दाखवल्यानंतर पुन्हा ती पाटी लावण्यात आलेली आहे.
एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते, कारण आपल्या सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर राजीनामा द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कार्यवाही मुख काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना आदरणीय राज्यपाल महोदयांनी नेमणूक दिलेली आहे.
सर, ते काळजीवाहू मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत का? सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत का? दिल्लीला जाणार आहेत का? बैठक होणार आहे का?
हे बघा, ज्या वेळेला त्यांना बोलवलं जाईल त्यावेळेला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील. ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते, याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही. फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे, तिघांचंही एकमत आहे, आम्ही सर्व एकत्र आहोत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करेल.
मुख्यमंत्री पदांवर एकनाथ शिंदे यांची कुठल्याही प्रकारची नाराजी नाहीये?
बिलकुल नाराजी नाही आहे. त्यांनी पक्षश्रेष्ठींना सुद्धा सांगितलेलं आहे की जो काही निर्णय आपण घ्याल तो मला मान्य असेल, हे त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये वरिष्ठ नेत्यांना कळवलेलं आहे.
सर, नेत्यांची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे का? केसरकर सर, नवीन सीएम कोण असणार आहे याबाबत शिवसेनेची भूमिका काय आहे? एकनाथ शिंदेसोबत काही चर्चा झाली का नेत्यांची?
हे बघा, आदरणीय शिंदे साहेबांनी वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य राहील. Thank you.
या दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे, एकनाथ शिंदे नाराज नाहीत असं दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र जेव्हा दिल्लीला बोलावलं जाईल तेव्हा हे तिन्ही नेते तिथे जातील, कोणत्याही स्वरूपाची नाराजी नाही. महायुती सरकार म्हणून आम्ही तिघेही एकत्र आहोत. तिन्ही पक्षांना वाटतंय त्यांचा मुख्यमंत्री व्हावा ही कार्यकर्त्यांची भावना असते, मात्र मोदी शहांचा निर्णय सर्वांना मान्य असेल असंही दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक कायदेशीर प्रक्रिया म्हणून राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून आता एकनाथ शिंदे काम पाहणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यामध्ये थोडीशी आसवत तरळलेली आपल्याला पाहायला मिळाली ज्यावेळेला त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुपूर्द केला आणि काळजीवाहू सरकार म्हणून थोडा काळ तुम्हाला काम पाहावं लागेल यासाठी ज्यावेळेला सी पी राधाकृष्णन राज्यपाल यांनी त्यांना पत्रक दिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यात हलकेसे अश्रू तरळलेले पाहायला मिळाले. मात्र आता नवा मुख्यमंत्री हा भाजपचाच असणार हे सिद्ध झालेलं आहे आणि भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो तिघांना मिळून मान्य असेल असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एकीकडे आपण पाहतोय एकनाथ शिंदे नाराज नाहीत हे केसरकरांनी स्पष्ट केलंय. मोदी शहांचा निर्णय आम्हाला मान्य असेल, वरिष्ठांचा निर्णय आम्हाला मान्य असेल हे देखील दीपक केसरकरांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि ही दृश्य आपण पाहतोय ज्यावेळेला राजीनामा सुपूर्द केला आणि त्यानंतर तुम्ही काळजीवाहू म्हणून कार्यभार पहा असं पत्र राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी एकनाथ शिंदे यांना दिलं.